याच्यावर कोणी लोकप्रतिनिधी आवाज उठवत नाही का?
आता आपण बघतो कोणी आवाज उठवतोय का नाही. कोणी आवाज उठवत नाही सध्या तरी, कोण नाही.
पाहिलीत ही गटारं आणि ही घाण, ही घाण आहे shahapur बस स्थानकाच्या समोरील बाजूस. shahapur तालुक्यामधून दररोज हजारो विद्यार्थी, चाकरमानी, त्याच पद्धतीनं महिला, वृद्ध नागरिक shahapur तालुक्यामध्ये आपल्याला बसच्या माध्यमातून प्रवास करताना दिसतात. आज आपण आलेलो आहोत ठाणे जिल्ह्यातील shahapur तालुक्यातील shahapur बस स्थानक या ठिकाणी. shahapur तालुक्यातील हे जे बस स्थानक आहे, गेली 7 ते 8 वर्षे shahapur तालुक्यातील प्रवासी, चाकरमानी, विद्यार्थी या सर्वांना वेठीस धरण्याचं काम या ठिकाणी shahapur तालुक्यामध्ये या बस स्थानकाच्या माध्यमातून आपल्याला पाहावयास मिळत आहे. शहापूरच्या बस स्थानकामध्ये तुम्हाला गळक्या बसेस, त्याचप्रमाणे इथे बसायला सुद्धा प्रवाशांना चांगली सुविधा नाही. सुलभ शौचालयाच्या नावाने या ठिकाणी चालवले जाणारे शौचालय 5 रुपये, 10 रुपये या पद्धतीने प्रवाशांकडून, येथे येणाऱ्या महिलांकडून, विद्यार्थ्यांकडून घेत असते, परंतु अतिशय घाण पद्धतीचं हे जे शौचालय आहे या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतं. याला जबाबदार कोण? ज्यावेळेस या shahapur बस स्थानकाच्या नूतनीकरणाचं काम या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं, त्यावेळी shahapur तालुक्याचे आमदार होते पांडुरंगजी बरोरा. त्यानंतर 2019 मध्ये सत्ता पालट झाली आणि त्यावेळेस daulat daroda या ठिकाणी निवडून आले आणि आज मितीला 2024 मध्ये दौलतजी दरोडा पुन्हा एकदा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहे. एखादं काम मुदतीच्या बाहेर जाऊनही वर्षानुवर्षे जर ते होत नसेल तर याला जबाबदार तेथील स्थानिक लोकप्रतिनिधी, त्याचप्रमाणे तेथील जनता देखील तितकीच जबाबदार असते. कारण जनतेने जर आपल्या प्रश्नांवर बोलण्याचं धाडस कधीच केलंच नाही तर या समस्या कायमच त्या पद्धतीने राहतात. शहापूरचं जे हे बस स्थानक आहे, हे किती वर्ष अशा पद्धतीने काम चालू आहे?
2 वर्ष झाले मी बघतोय हे बस स्टँड असंच आहे आणि आम्हाला खूप त्रास होतो या गोष्टीचा. आणि 2 वर्ष झाले मी इथे प्रवास करतोय, मला स्वतःला त्रास झालेला आहे या गोष्टीचा. आणि 2 ते 3-4 वर्ष झाले बस स्थानक असंच आहे. काम कधीपासून यांचं चालू आहे, पण हे तुम्ही आता पाहताय असं आहे, ते अवस्था काय आहे ते.
हा बस स्टँड लवकरात लवकर झालं पाहिजे की नाही?
बस स्टँड झालंच पाहिजे ना लवकरात लवकर, कारण एवढं वर्ष झालं, 3 ते 4 वर्ष झाले बस स्टँड असंच आहे, काय फायदा आहे?
याच्यावर कोणी लोकप्रतिनिधी आवाज उठवत नाही का?
आता आपण बघतो कोणी आवाज उठवतोय का नाही. कोणी आवाज उठवत नाही सध्या तरी, कोण नाही.